नमस्कार सर्वांना. धनत्रयोदशी व नरक चतुर्दशी हे हे कशी व का साजरी करावी याबद्दल थोडं सांगणार आहे. बरेच वेगवेगळे प्रकार सांगतात किंवा कशी साजरी करावी अनेक पद्धतीने सांगतात. तर पारंपरिक पद्धतीने हे सण साजरा करून आपापल्या त्याचं परिपूर्ण फळ मिळणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व ऐका. पहिला प्रथम येते ती म्हणजे धनत्रयोदशी, दिवाळीच्या सुरुवातीचा दिवस. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षाची त्रयोदशी. महत्त्व काय तर या दिवशी धन्वंतरी देवाचा जन्म झाला, जो आरोग्य व आयुर्वेदाचे देव आहेत. जर घरात कोणी बऱ्याच वेळेपासून आजारी आहेत तर त्या व्यक्तीला धन्वंतरी भगवान यांची भभूती म्हणजेच रक्षा लावली तर ती व्यक्ती बरी व्हायला सुरुवात होते व तीन दिवसांमध्ये व्यक्ती पूर्णतः बरी होऊन जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी अशी मान्यता आहे की या दिवशी सोने, चांदी, नवीन भांडी, वस्तू विकत घेतात, कारण ह्या हा दिवस खूप शुभ मानला गेलेला आहे. सायंकाळी धन्वंतरी भगवान यांच्या फोटोबरोबर नवीन एकतरी वस्तूची पूजा करावी. तुम्ही एक कोणती तरी नवीन वस्तू घ्या व त्या वस्तूची धन्वंतरी भगवान यांच्या फोटोबरोबर त्याचीही पूजा करून घ्या. त्याचबरोबर तुम्हाला काही तीन ते चार वेलदोडे, तीन ते चार दालचिनीचे तुकडे, लवंग, मिरी, हळदकुंड, अख्खे हळदकुंड हे पूजेत नक्कीच असावं. याची ही पूजा त्या दिवशी तुम्ही करून घ्या. पदार्थाचा काढा प्यायल्याने शरीरातील कमजोरपणा निघून जातो. जे साहित्य तुम्ही या पूजेत घेणार होते, हळदकुंड, मिरी, वेल वेलदोडे, दालचिनी, लवंग यांचा काढा करून तुम्ही नंतर पिल्या प्यायल्याने अतिशय शरीरात स्फूर्ती येते व कमजोरपणा निघून जातो. ताजेतवाने व मन प्रसन्न होते. या दिवशी तुमच्याकडे असलेले धनपूजा तुम्ही करू शकतात किंवा धान्य याचीही पूजा तुम्ही करू शकतात. सात धान्य घ्यायचे आहे, सात प्रकारचे. तुमच्याकडे काही थोडं फारसं धन असेल, तुमचं पैसा असेल, सोन्याची वस्तू असेल, ते सात धान्याबरोबर तुम्हाला त्याचंही पूजन करून घ्यायचं आहे. असं म्हटलं जातं धनत्रयोदशीच्या दिवशी धनधान्यामध्ये वाढ होते. सात धान्य पूजून ते आपल्याला धान्यामध्येच मिक्स करायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या घरात धनधान्यामध्ये वाढ देखील होते. धनत्रयोदशीला घेतलेले धन सुख आणि समृद्धी आणते. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही थोडं जरी धन, सोन्याची वस्तू किंवा एखादं नवी वस्तू, भांडी, चांदीची वस्तू घेतली तर त्याच्यात बढोत्तरी होते, म्हणजे ते वाढायला सुरुवात होते व शुभही मानलं जातं.
आता बघूया याच पुढे येणारं म्हणजे नरक चतुर्दशी. दुसऱ्या दिवशी येते ती म्हणजे नरक चतुर्दशी. या दिवशी म्हणजे धनत्रयोदशी नंतरचा दुसरा दिवस. या दिवशी महत्त्व असं आहे या दिवशीचं, कारण श्रीकृष्ण भगवान यांनी नरकासुराचा वध करून लोकांना भयातून मुक्त केले होते. या दिवशी सर्व परिवाराने लवकर उठून सकाळी पहाटे पहाटे जर तुम्ही लवकर पाच साडेपाचच्या दरम्यान उठले उठले तर ते खूप शुभ मानलं गेलं आहे. उठून लवकर उठून उटण्याने व तेलाने किंवा गुलाबजल याच्याने स्नान करायचं आहे. उटणं आपण लावतो बघा, पूर्वी ज पूर्वीच्या काळात उटणं लावायचे किंवा हळद व बेसन पीठ व त्याच्यात थोडंसं गोमूत्र टाकून ते अंगाला लावायचे किंवा तेही नसेल तर गुलाबजल लावू शकतात. हे पाण्यात टाकूनच तुम्हाला अंघोळ करायची आहे. खूप शुभ मानलं गेलं आहे. या दिवशी सर्वीकडे दीप लावायचे असतात. सायंकाळच्या दरम्यान दरम्यान या दिवशी सगळीकडे दिवे लावायचे असतात. याच्याने आपलं मनच शुद्ध होते व दिव या दिवशी उटण्याने केलेले स्नान शरीर आत्मा दोन्हीही पवित्र करतात. थोडक्यात धनत्रयोदशीला आरोग्य आणि संपत्ती याचं महत्त्व आहे, तर नरक चतुर्दशीला शुद्धता, सौंदर्य व आत्मिक तेजस स्मरण करून देण्याचे परंपरा व रूढी आहे. तरी अगदी प पारंपरिक पद्धतीने मी या दोन्ही सणांच्या महत्त्व सांगितले आहे. नक्कीच व्हिडिओ पुढे पण शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला फॉलो करा. महत्त्वपूर्ण व्हिडिओ ऐकण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.